शक्ती हनुमान की.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथील बैसरन घाटीत दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांच्या मृतात्म्यास शांती लाभावी यासाठी नंदुरबार शहरातील लाल बहादूर शास्त्री नगरातील शक्ती हनुमान परिवाराच्या वतीने एकशे एकावन्न हनुमान चालीसा पठण करीत मंत्रोच्चारात होम हवन करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन शक्ती हनुमान परिवाराचे अध्यक्ष सुरेश भोई यांनी केले होते. आज रविवारी नंदुरबार शहरातील लाल बहादूर शास्त्री नगरामध्ये शक्ती हनुमान परिवाराच्या वतीने एकशे एकावन्न हनुमान चालीसा पठण करीत ब्रह्मवृंदांनी मंत्रोच्चारात हवन केला. त्यानंतर भ्याड हल्ल्यात मृत पावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पौरोहित्य भागवताचार्य पंडित रवींद्र पाठक, विवेक कुलकर्णी, धनंजय उपासनी यांनी केले. याप्रसंगी प्राध्यापक आर एस माळी, डॉक्टर नरेंद्र पाटील, रामकृष्ण मोरे, प्राध्यापक ज्ञानेश्वर गवळे, सुरेश बारकू भोई, वैशाली चौधरी, योगिता पाटील, कल्पना पाटील, देवयानी भोई, नीता कदमबांडे, महेंद्र सोनी, रामचंद्र सोनार, सुमित परदेशी, मनोज चौधरी, ईश्वर पाटील, मनोज पाटील, प्रीतम भोई आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
की पुढच्या काळामध्ये जर का आपल्या जर का आया बहिणींना वाचवायचं असेल, आमच्या हिंदू समाज वाचवायचा असेल, तर आज जात पात पंथ संघटना, प्रत्येक संघटनेला वाटतं की मी मोठा, प्रत्येक संप्रदायाला वाटतं की आमची साधना श्रेष्ठ, अरे पण आमचा धर्म श्रेष्ठ आहे ज्यांनी साधना शिकवली. जाती जातीच्या राजकारणामध्ये इतके आम्ही अडकून गेलेलो आहोत की जातीपेक्षा आम्हाला धर्म कधीच मोठा वाटत नाही. या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन आम्हाला धर्मरक्षणासाठी आता एकत्रित यावं लागेल.
पाकिस्तान अशी भ्याड हल्ल्याची कृती कधी करणार नाही अशी शीख या शेजारी राष्ट्राला मिळायला पाहिजे. आणि या राष्ट्र याच्यामध्ये जे आपले सव्वीस पर्यटक बांधव, हिंदू बांधव, तर यांना आपण सर्वांतर्फे सामूहिक श्रद्धांजली वाहूया.
अतिरेक्यांचा समोर बिमोड करायचा असेल तर सगळ्या हिंदू बांधवांनी आपलं एकत्र एकत्र येणं हे आज काळाची गरज आहे. देशाला आज पंतप्रधान मोदी आंतरराष्ट्रीय स्तरावर नेत आहेत, अमेरिकेसारखी छाप पाडतायत.
श्री रामदास समर्थ स्वामींनी अकरा हनुमानजींची स्थापना केली, बरोबर. त्यांनी सांगितलं की आता संघटित होण्याची आणि बलोपासना करण्याची गरज आहे.